वंदे मातरम, 150 वर्षांची क्रांतिज्योत. 1875, भारत मातेच्या पायात गुलामगिरीच्या साखळ्या होत्या. अशाच एका रात्री एका क्रांती कवीच्या मनात एक ज्वाला पेटली. त्यांचे नाव बंकिमचंद्र चॅटर्जी. एका साध्या खोलीत मेणबत्तीच्या प्रकाशात बंकिमचंद्र चॅटर्जी काहीतरी लिहित आहेत.
ही केवळ कविता नाही, हे भारत मातेचं स्वरूप आहे, तिच्या स्तुतीचा मंत्र आहे. वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम हा मंत्र एका कादंबरीतून लवकरच बाहेर पडला आणि तो स्वातंत्र्याचा शंखनाद बनला. 1905, बंगालची फाळणी. ब्रिटिश अधिकाऱ्यांसमोर भारतीय लोक उभे आहेत. वंदे मातरम हा केवळ शब्द नव्हता, तो क्रांतिकारकांच्या तोंडावरचा शेवटचा शब्द होता. आणि हो, तीच स्वातंत्र्याच्या लढ्याची पहिली मशाल होती.
बंगालची फाळणी झाली आहे, बंगालची फाळणी झाली आहे. आता इथे फक्त आमचे शासन चालणार. कोणी आमच्या विरोधात आवाज काढल्यास त्याला दंड करण्यात येईल.
आम्ही शांत राहणार नाही. तुम्ही आमच्या मातेचे तुकडे करू पाहता, पण हे आम्ही कधी अपही होऊ देणार नाही. आमची भारतभूमी ही आमची एकता आहे आणि ही एकता आम्ही टिकवणार. वंदे.
कोण आहे तो? गप्पा बस. कोण आहे तो? गप्पा बस.
माझी ही माती माझी आई आहे आणि माझ्या आईला मी वंदन करणारच. वंदे वंदे.
याला गाण्यास इथे बंद आहे, याला अटक करा. अरे सिंग.
वंदे वंदे.
आजचा वर्तमान काळ, 150 वर्षानंतरचे सत्य. आज 2025 या गीताला 150 वर्षे पूर्ण झाली. आपण स्वतंत्र झालो, पण आज या मातृभूमीला आपला जयघोष खऱ्या अर्थाने ऐकू येतोय का? पहा. आपण वंदे मातरम म्हणतो आणि तिचीच माती दूषित करतो. सुजलाम सुफलाम म्हणतो, पण तिच्या लेकरांशी भेदभाव करतो.
आपण सस्य श्यामलाम म्हणतो, पण तिची संस्कृती विसरून जातो.
थांबा जन हो, थांबा. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपण काय मिळवतोय? आपण रस्त्यावरती कचरा टाकतोय. ना पर्यावरणाची काळजी, ना झाडांची चिंता. आपण भेदभाव करतोय. आपण सार्वजनिक ठिकाणावर काहीही लिहितोय, कशाही पद्धतीने वागतोय. काय वाटत असेल त्या क्रांतिकारकांना? काय वाटत असेल त्या देशभक्तांना? एवढं निष्ठुरपणे आपण का वागतो? अरे, या मातीनं आपल्याला वंदे मातरम हा शब्द दिला. हे दोन शब्द आपली आई बनली आणि आज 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 हे चित्र हे कसे दिसते?
आपण सर्वजण एक आहोत.
होय, 150 वर्षानंतर आजचं वंदे मातरम हे त्या वंदे मातरम पेक्षा वेगळं आहे.
आपण या भूमातेचं रक्षण करण्यासाठी आहोत याचे भान आपण राखले पाहिजेत. तीच माती, तेच पाणी, तेच आकाश आजही आपल्याला वंदे मातरम म्हणायला लावत आहे हो. पण आजचे वंदे मातरम वेगळे. आजचे वंदे मातरम म्हणजे भ्रष्टाचार संपवणं, पर्यावरणाची काळजी घेणं. आजचे वंदे मातरम म्हणजे देशासाठी जगणं.